जालना तालुक्यातील सोनदेव येथे एकादशीच्या फराळातून शेकडो भक्तांना विषबाधा, गावातच सुरू केले उपचार. जालना तालुक्यातील सोनदेव येथे दिनांक पाच एप्रिल दोन हजार चोवीस रोजी रात्री दहा वाजेच्या सुमारास एकादशीच्या दिवशी फराळातून विषबाधा झाल्याची घटना घडली. यात सुमारे दोनशे पन्नास लोकांना विषबाधा झाल्याने त्यांच्यावर गावातच उपचार करण्यात आलेत. आज दिनांक सहा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी सकाळी नऊ वाजेपर्यंत सर्वांवर उपचार करून सुट्टी देण्यात आली असून सध्या पन्नास रुग्णांवर उपचार सुरू आहेत. त्यातील काही रुग्णांना सेवली तर काही रुग्णांना नेरच्या आरोग्य केंद्रात दाखल करण्यात आलंय. जालना तालुक्यातील सोनदेव येथे अखंड हरिणाम सप्ताह सुरू असून काल एकादशीच्या दिवशी सर्वांसाठी भगरीचं फराळाचं करण्यात आलं होतं. रात्री सात वाजेच्या सुमारास सर्वांनी फराळ केलं आणि कीर्तनाला बसले. किर्तन संपत आलं आणि भक्तांना चक्कर, उलट्या, मळमळ, ढाळ सुरू झाले. त्यानंतर काही वेळेतच सुमारे दोनशे पन्नास लोकांना त्रास जाणवू लागल्याने भगरीच्या फराळातून विषबाधा झाल्याचं सर्वांच्या लक्षात आलं. त्यामुळे गावातील काही नागरिकांनी तात्काळ जिल्हा शल्यचिकित्सक, जिल्हा आरोग्य अधिकारी यांना फोनवरून माहिती दिली. त्यानंतर आरोग्य विभागाच्या यंत्रणेने तात्काळ दखल घेत गावातच उपचार करण्याची सुविधा उपलब्ध करून दिली. दोनशे पन्नासपैकी दोनशे रुग्णांवर उपचार करून त्यांना सुट्टी देण्यात आली असून सध्या पन्नास रुग्णांवर उपचार सुरू आहेत. परिस्थिती नियंत्रणात असून सर्व रुग्ण स्थिर असल्याची माहिती गावातील नागरिकांनी दिली आहे.